नमस्कार, Prakash on Basics आपलं स्वागत आहे. मी प्रकाश जोग. आजपासून आपण सर्वात महत्त्वाचा संस्कार म्हणजे विवाह, त्याची ओळख करून घेऊ. पण त्याच्या आधी विवाह संकल्पनेची उत्क्रांती कशी झाली ते समजलं पाहिजे. जीवसृष्टीचा एक अतिमहत्त्वाचा भाग म्हणजे प्रजनन. समाज प्रगत होत गेला तसं शरीर संबंध याच्या पलीकडेही असलेलं त्याचं महत्त्व सर्व ज्ञानी लोकांच्या हळूहळू लक्षात यायला लागलं. नैसर्गिक निवड, नॅचरल सिलेक्शन असं ज्याला म्हटलं जातं, त्यातून होणारी उत्क्रांती, प्रगती ही तशी खूप हळू चालणारी प्रक्रिया आहे. आपली बुद्धी वापरून नियमावली तयार करून प्रत्येक धर्माने, प्रत्येक समाजाने हा वेग, ही प्रगती वाढवण्याची प्रक्रिया केली. सनातन धर्मात इतके उत्तम नियम जे आहेत तितके उत्तम नियम कुठल्याही धर्मात आढळत नाहीत. आपल्याकडचा ज्ञानाचा सागर म्हणजे ऋग्वेद किंवा नंतरचे वेद, मग मग त्यानुसार विवाहामुळे नैसर्गिक जरूर पुरवली जाते, उत्तम प्रजेची निर्मिती होते, धार्मिक आणि यज्ञीय अधिकार मिळतात आणि समाजाच्या प्रगतीसाठी धर्म आणि प्रजासंपत्ती ही आवश्यकच असते. असे अनेक विचार विवाहासंबंधी आपल्या वेदांमध्ये मांडलेले आहेत. मुळात गृहस्थाश्रम हा समाजाचा पाया आणि त्याचा आधार म्हणजे विवाह संस्था, आणि त्यात स्त्री आणि पुरुष हे दोघंही तितकेच महत्त्वाचे अशी आपल्याकडची मान्यता आहे. आणि पुरुषप्रधान संस्कृती असूनही स्त्रीला त्या काळातही अतिशय महत्त्व होतं. स्त्रीशिवाय पुरुष अपूर्ण ही भावना अतिशय महत्त्वाची होती. कुठलाही यज्ञ, कुठलंही धार्मिक कार्य हे पत्नीशिवाय करण्याचा अधिकार गृहस्थाला नव्हता.
वेदकाळात सुरुवातीला असलेले काही विचार स्मृती आणि सूत्रकाळापर्यंत खूप प्रगल्भ झाले. याचा अर्थात सगळ्यात मोठं श्रेय हे मनुस्मृतीला आहे. न समजता मनुस्मृतीला नावं ठेवणारे असे अनेक जण आहेत, पण तेही मनुस्मृतीने घालून दिलेल्या अनेक नियमांचं, विचारांचं पालन करत असतात. हिंदू धर्माप्रमाणे लग्न किंवा विवाह हा करार नाही आहे, ते एक जन्मभराचं वचनबद्ध जगणं आहे आणि तेही सर्वात पवित्र अशा अग्नीच्या साक्षीने घेतलेलं वचन आहे. विवाहाला संस्कारांचं स्वरूप प्राप्त झालं, त्याला जाणून अनेक जोडून वचनं आली, विधी आले, प्रथा आल्या. कालानुसार त्या काही प्रमाणात बदलल्या आहे. मुळात समाजाची विभागणी त्या काळात ही वर्णानुसारच केली जायची. वर्णाश्रम व्यवस्था होतीच. आर्यांप्रमाणे अनार्यही होते, धार्मिक लोक होते तसे अधार्मिक लोकही त्या काळात होते. त्यामुळे मनु आणि इतर स्मृतिकारांनी या सर्वाचा विचार करून या विवाह संस्काराच्या ची किंवा त्याच्या विविध प्रकारांची नियमावली ही घालून दिली आणि त्याची सांगड समाजाच्या स्थिरतेसाठी धर्माशी घालून दिली आणि तो महत्त्वाचा भाग होता. मनुस्मृतीत जवळजवळ थ्री पॉईंट टू आणि म्हणजे जवळजवळ चौदा पंधरा वेगवेगळे श्लोक आहेत ज्याच्यात या विवाहांबद्दलची इत्थंभूत माहिती दिलेली आहे. त्यांच्यातले काही प्रशस्त विवाह, काही अप्रशस्त आहेत असंही मान्यता होती. म्हणूनच नाही तर अथर्ववेदातही याचा उल्लेख आहे, इतर स्मृतीतही आहे आणि यानुसार विवाहाचे आठ प्रकार पाडण्यात आले. मुळात एक लक्षात घेतलं पाहिजे की मनूचा मोठेपणा कशात आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. स्त्रीला समाजाला मान्यता आणि अधिकार समाजात देणं हा यामागचा मूळ हेतू होता.
विविध मार्गांनी तिला पत्नीचा दर्जा मिळावा. गैरमार्गांनी तिचं सतीत्व भंग झालेलं असलं तरीही तिला ते अधिकार असावेत काही प्रमाणात. अधर्माने काही संबंध प्रस्थापित करण्यात आले असले तरीही तिला काही समाजमान्यता असावी. त्या संबंधांनाही विवाहाची मान्यता देण्यात आली ही स्मृतिकारांनी आणि मनूनी. त्यातले पहिले आठापैकी पहिले चार जे आहेत ते समाजमान्य आहे, त्यांना आर्य संस्कार असं म्हटलं जातं, ते धार्मिक आहेत. आणि पुढचे चार हे निषिद्ध आहेत, निकृष्ट आहेत, अनार्य आहेत, अधार्मिक आहेत, निंदनीय आहेत अशी मान्यता आहे. अर्थात पहिल्यापासनं हळूहळू हळूहळू हळू खाली येई आठव्यापर्यंत येईपर्यंत याचा दर्जा हा कमी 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 होत गेलेला आहे. पण तिथेही स्मृतिकारांनी असं म्हटलं आहे की लग्नाआधी वधू ही वयात आलेली असावी असं गृहसूत्रात आणि स्मृतीतही सांगितलं आहे बाकीच्या. मग हे आठ विवाह प्रकार कुठले आहेत? तर त्यातला सगळ्यात पहिला त्याला ब्राह्म विवाह असं म्हटलं जातं. त्याचा मूळ उद्देश हा ज्ञानार्जन आणि ज्ञानवृद्धी करावी यासाठीचा लग्नसंस्कार अशी धारणा आहे. हा विवाह सालंकृत पद्धतीने केला जातो. दोघेही स्त्री आणि पुरुष हे शिक्षित ज्ञानी असतात, त्यामुळे हा विवाह बरेच वेळा ब्राह्मण वर्णात जास्ती प्रचलित होता. मनु असं सांगतो की पित्याने ज्ञानी, चारित्र्यवान, शीलवान मुलाच्या मुलाला बदल्यात काहीही न घेता कन्या विवाहात देणे हा ब्राह्मविवाह. मग दुसरा प्रकार, याला दैवविवाह असं म्हटलं जातं. मुलगा बघून घेतला पाहिजे, त्यामुळे आणि मग तो बघायचा कुठे, ज्ञानी आहे का नाही वगैरे, तर यज्ञ हा सगळ्यात उत्तम ठिकाण. त्यामुळे यज्ञातील ब्राह्मणांचं निरीक्षण करायचं, त्यातील सुयोग्य वर ओळखायचा आणि त्याला आपली मुलगी द्यायची. तो ऋत्विज म्हणजे यज्ञकर्म जाणणारा असा असावा.
त्या काळी निवड करायची सगळ्यात उत्तम जागा ही होती, पण आजकाल ते शक्य नाही. त्यामुळे अशा ह्याच्याऐवजी अनेक ठिकाणीही असा मुलांचा शोध घेतला जातो. असा हा दैवविवाह हाही सालंकृत असायचा. तिसरा लग्नाचा प्रकार याला प्रजापत्य विवाह असं म्हटलं जातं. उत्तम प्रजेसाठी केलेला हा विवाह आहे. पित्यानी कन्यादान केल्यानंतर धर्माचरण करत तुम्ही दोघं तुमची कर्तव्य पार पाडा असा आदेश त्यांनी त्या दोघांना द्यायचा आहे. हा त्यातला महत्त्वाचा भाग आहे असं म्हणूनही सांगितलं आहे. मग धर्माचरण करायचं म्हणजे काय? समाजवृद्धी करायची, समाजाच्या स्थिरतेसाठी कार्य करायचं आणि प्रजा वाढवायची आणि सर्व दृष्टीने धनधान्य समृद्धी मिळवायची, असा ह्याचा उद्देश होता. मग चौथा विवाह ह्याच भागातला, त्याला आर्ष विवाह असं म्हटलं जातं. पित्याला धन देऊन लग्न करणं हे मुलाकडनं अपेक्षित होतं. मग काय धन द्यायचं हे ठरलेलं. त्याच्यासाठी एक किंवा दोन बैलजोड्या किंवा बैल आणि गाय यांची जोडी एवढंच त्याला द्यायचं. आणि अशा व्यवहारात व्यवहारातून की मी तुमची कन्या घेतोय, आम्हाला अमूल्य जरी असली तरी तिचं काहीतरी परिमार्जन करण्यासाठी म्हणून ही बैलजोडी देणं अपेक्षित होतं. हे जे पहिले चार विवाह आत्ता मी सांगितले ते प्रशस्त आहेत असं मानलं गेलं. त्यातला ब्राह्म सगळ्यात उत्तम, दैव, प्रजापत्य आणि आर्ष. आता पुढचे चार, त्यातला पाचवा म्हणजे गांधर्व विवाह. एकमेकांना बघायचं, ओळखायचं, पसंत करायचं आणि त्याला वरायचं. थोडक्यात प्रेमविवाह असल्यासारखाच. गांधार भागात किंवा त्या भागातून ही विवाह पद्धत आली असंही काहींचं मत आहे. नाचगाण्यात प्रचलित असलेल्या लोकांमध्ये ही प्रथा जास्ती होती, कारण बघून कसं आहे, काय आहे, येते का नाही ह्याच्यावरनं मुलगा आणि मुलींनी ठरवून केलेलं हे लग्न. त्यामुळे ह्याच्यात त्या दोघांनाच जास्ती महत्त्व. विधी नाहीत, कन्यादान नाही, आजच्या काळात ज्याला कोहॅबिटेशन असं म्हटलं जातं किंवा लिव्ह इन रिलेशनशिप्स आजच्या काळात जी बोलली जाते, कुठलीही बंधनं नाहीत, नियमावली नाही, आचरणाला नैतिक काय किंवा सामाजिक काय किंवा कायदेशीर बंधनं नाहीत, कुठलेही विधी नाहीत, कन्यादान नाही, बाकीच्या गोष्टी नाही, आईवडिलांच्या संमतीचा प्रश्न नाही. अशा प्रकारचे संबंध जे होते ते आजच्या काळातले काय किंवा ते तेव्हाचे, हे गांधर्व विवाहाखाली मोडत असत. शकुंतला आणि दुष्यंत यांचा विवाह ह्या त्यातलाच त्याच्या पुढचा प्रकार, याला असुर विवाह असं म्हटलं जातं. किंमत द्यायची आणि मुलीसाठी, आणि मुलीलाच काय, मुलीच्या आईवडिलांनाच काय, पण तिच्या ज्ञाती बांधवांना सुद्धा त्यांचं समाधान होईल इतकं धन त्यांचं समाधान करून मग हा विवाह संपन्न केला जायचा. व्यवहार असं म्हणायला हरकत नाही. एक स्मृतीत हरित स्मृती आहे, त्यात असं म्हटलंय की असा वर हा बहुतेक वेळेस मुलीच्या योग्य असेलच असं नाही, चारित्र्यवान नसण्याची शक्यता जास्त. पैशाच्या बळावर केलेलं हे लग्न, कन्या विकणं किंवा विकत घेणं असं त्याच्यात आहे का हे आपलं आपण ठरवायचं आहे. त्याच्यानंतरचा प्रकार म्हणजे राक्षस विवाह. मला ही मुलगी आवडली आहे, मारपीट करून, बळजबरी करून, तिच्या आईवडिलांना किंवा नातेवाईकांना लढून त्यांना त्यांचा एक जम एखाद वेळेस नाश करून सुद्धा कन्या पळवून नेऊन त्या कन्येच्या अनुमतीचा विचार न करता तिच्याशी केलेलं लग्न हा राक्षस विवाह. अतिरेकी वागणूक, त्याची पाल पातळी खालची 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 अशी. आणि ह्याच्याहून एक निकृष्ट निषिद्ध विवाह, याला पैशाच विवाह असं म्हटलं जायचं. मुलगी ही झोपेत नशेत असेल तेव्हा बळजबरी करून तिच्याशी शरीर संबंध प्रस्थापित करणं, अशा संबंधांना पैशाच विवाह असं म्हटलं जायचं. सर्वात निषिद्ध निकृष्ट असा हा विवाह असं मानलं जातं.
पण विवाह आहे म्हणजे ती स्त्री या पुरुषाला जोडलेली आहे, त्यामुळे तिचेही काही सामाजिक अधिकार आहेत. त्याची काळजी घेण्यासाठी म्हणून मनूनी पुढे मांडलेले हे विचार आहेत. विवाहाचे आणखीन काही प्रकार सांगितलेले आहेत, त्याची आपण चर्चा केली पाहिजे. जर पत्रिकेत काही चांगला योग नसेल किंवा दोष असेल, विवाह संपन्न होणार चांगला होणार नाही अशी कुंडली म्हणत असेल तर काही प्रकार केले जायचे. त्यातला एक म्हणजे कुंभविवाह. कन्येचं आधी कुंभ म्हणजे भांड आणि विष्णूच्या प्रतिमेशी विवाह लावला जायचा. कुंभ नाश पावल्यानंतर मोडून मग त्या पाहिजे त्या मुलाशी तिचा लग्न लावलं जायचं. अश्वस्थ विवाह म्हणजे अश्वस्थ वृक्षाशी आधी तिचा विवाह लावला जायचा. <coughs> आणखीन एक प्रकार होता, त्याला अर्कविवाह. जर एखाद्या व्यक्तीच्या दोन बायका निवर्तल्या तर तिसरा विवाह करण्याच्या आधी त्याचं वृक्षाशी विवाह लावला जायचा आणि मग कन्येशी किंवा मुलीशी मिळाली तर ऑफकोर्स लग्न लावलं जायचं. ह्याच्या व्यतिरिक्तही काही नियमांचा आपण विचार केला पाहिजे. त्या काळी वर्णाश्रम आणि जाती व्यवस्था ही सर्वमान्य होती. सगळ्यांना आपापल्या गोत्राची जाणीव होती. त्याचाही परिणाम विवाहाच्या प्रकारात जाणवतो. मुळात ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र हे चार वर्ण आणि त्यात परत पुरुषप्रधान व्यवस्था, त्यामुळे पुरुष हा जास्ती महत्त्वाचा असं गृहीत धरून त्यानुसार विवाहाचे काही प्रकार सांगितलेले आहेत. मग त्या काळातही होणाऱ्या मिश्र वर्णांच्या विवाहासंबंधी हे विचार आहेत. वरच्या वर्णाच्या पुरुषांनी खालच्या वर्णाच्या स्त्रीशी विवाह केला तर त्याला अनुलोम विवाह असं म्हटलं जायचं. म्हणजे केसांच्या दिशेनी, त्या दिशेनी खालच्या बाजूनी, म्हणजे पुरुष आणि खालच्या वर्णातली स्त्री असा विवाह असेल तर. आणि उलट खालच्या वर्णाच्या पुरुषांनी जर वरच्या वर्णाच्या स्त्रीशी विवाह केला तर त्याला प्रतिलोम विवाह असं म्हटलं जायचं.
अनुलोम विवाह याला समाज मान्यता होती आणि जर एखाद्या ब्राह्मणाने खालच्या वर्णाच्या स्त्रीशी विवाह केला तरी त्याला त्याच्या अपत्यांना ब्राह्मण असंच मानलं जायचं. आपल्याकडे अनेक उदाहरणं आहेत. त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पराशर ऋषींचा पुत्र म्हणजे व्यास. पण जर स्त्री ही वरच्या जातीची असेल तर पुरुष हा खालच्या जातीचा असेल तर वर्णसंकर झाला असं मान्य केलं जायचं आणि काही वेळेस यातूनच नवीन जाती निर्माण व्हायच्या. यातले अनेक पद्धती ज्या आहेत त्यातल्या खालच्या दर्जाच्या विवाह प्रकारांसाठी शे काही प्र स्थितींमध्ये स्त्रियांना पत्नीचे सर्व अधिकार मिळत नसत. आपल्याच गोत्राची आपल्याच वर्णाची स्त्री असेल तर तिला आणि प्रथम पत्नी असेल तर तिला यज्ञात सगळ्यात जास्त महत्त्व असायचं. आणखीन एक महत्त्वाचा नियम रक्ताच्या नात्यांशी जोडून त्या काळातही मांडला गेला होता. गोत्रांची विभागणी ही खरं तर या रक्त नातेसंबंधांमधूनच निर्माण करण्यात आली होती. मुळात आठ गोत्रे ही प्रमुख मानली गेली होती. विश्वामित्र, जमदग्नी, भारद्वाज, गौतम, अत्री, वशिष्ठ, काश्यप आणि अगस्त्य. आणि त्याच्यातही काही उपभाग होते, त्याला प्रवर असं म्हटलं जायचं. त्यामुळे सगोत्र विवाह करू नये असा नियम होता. सपिंड विवाह वर्ज्य होता. सपिंड म्हणजे एकाच शरीराचा अंश असलेले, आपल्या नाते संबंधातले. मग हे किती नियम किती वर किती पिढ्यांपर्यंत लावायचे ह्याचेही नियम होते. मातेकडून पाच पिढ्या आणि पित्याकडून सात पिढ्यांपर्यंत हे नियम पाळावेत असं स्मृतिकारांनी सांगून ठेवलं आहे.
त्याला काही अर्थ आहे का? तर बायोलॉजिकली जर विचार केला तर जेनेटिक कोडचा जर आपण विचार केला आजच्या काळात तर वरच्या पिढीतले निम्मे येतात, त्याच्या वरच्या पिढीतले एक चतुर्थांश, त्याच्या वरच्या पिढीतले एक अष्टमांश. याचा गणिती नियम जर लावला तर two raise to one, two raise to two, two raise to three असं करत करत सातव्या पिढीपर्यंत गेले तर टू रेस टू सेवन पर्यंत हे मागे जातं. म्हणजे एक भागिले एकशे अठ्ठावीस इतकाच अंश सातव्या पिढीतनं तुमच्यापर्यंत आलेला असतो जेनेटिकली आजच्या नियमांप्रमाणे. आणि टक्केवारी काढली तर तो point zero seven eight percent येतो. आणि पाचवी पिढी जी म्हटली आहे आईकडनं ती पाचवी म्हणजे आठ म्हणजे तीन, सोळा चार, पाच म्हणजे बत्तीस, तर म्हणजे एक बत्तीस अंश म्हणजे तीन टक्क्याहून कमी जीन्स हे आईकडनं तुमच्याकडे, आईच्या पाच पिढ्यांकडनं, प्रत्येक आईच्या आईच्या असं तुमच्यापर्यंत आलेले आहेत असं मानलं, आज बायोलॉजिकली मान्य केलं जातं. त्यामुळे ह्याला काहीतरी कुठेतरी नियम पाळावेत आणि बायोलॉजिकली आपल्यापेक्षा वेगळ्या जेनेटिक कोडमध्ये जर संबंध प्रस्थापित झाले आणि त्यातनं जर निर्माण होणारी संतती असेल तर ती जास्ती विकसित आणि जास्ती चांगली होते, अशी आज सिद्ध केलेली भावना त्या काळात ही होती, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणखीन एक नियम होतं की आप आजकाल जी प्रघात पडला आहे काही ठिकाणी की मामे बहिणीशी विवाह करणे किंवा मातुल घराण्यात संबंध प्रस्थापित करणे, तर त्या काळात ते निषिद्ध मानलं जात होतं, कारण हा पाच आणि सात पिढ्यांचा नियम होताच. आणखीन एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की अनेक विधी होते, अनेक संस्कार होते, संस्कारांचे भाग होते, उपभाग होते. कन्यादान हा त्यातला एक अतिशय महत्त्वाचा भाग होता, पण हा संस्काराचा भाग आहे, त्यामुळे त्यात किंमत दिल्याची भावना असू नये असं सर्व स्मृतिकारांनी विनवलं होतं किंवा सांगितलेलं होतं. असे हे लग्नाच्या विवाहाच्या मागच्या संकल्पनांचे विचार. पण मूळ संस्कार काय आहेत, त्यांचे विधी काय आहेत, त्यातले महत्त्वाचे कुठले, याची चर्चा आपल्याला केली पाहिजे. ते पुढच्या वेळेसपासनं. मी जे काय सांगितलं ते तुम्हाला पटलं असेल, आवडलं असेल तर तुमच्या मित्रपरिचितांना सांगा, या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. ही माहिती, याच्याबद्दलची आणखीन माहिती तुम्हाला काही वाचता आली तर आपल्या ज्ञानाची वृद्धी करा. आणि आपण परत भेटणारच आहोत परत हाच विषय आणखीन पुढा पुढे नेऊन मग हे मूळ संस्कार काय आहेत याचाही विचार करायला पाहिजे, त्यातले विधी काय आहेत त्यांची चर्चा करूया. तोपर्यंत नमस्कार.